Good morning friend.
Jai Hari, Ram Ram.
Welcome to my channel GaneshBhai. मित्रांनो, आज एक नवीन विषय आहे नेहमीसारखाच. जर तुम्हाला असे नवीन व्हिडिओ बघायचे असतील, मजेदार गप्पा गोष्टी, तर फक्त
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि ज्या गोष्टी आवडतात किंवा आवडत नाहीत त्या कमेंटमध्ये सांगा, आम्ही सुधरवून घेतो.
<laughs> आज आता आम्ही चाललेलो आहे चाकण. म्हणजे चाकण असं नाव जरी घेतलं तरी अंगावर काटा येतो. कारण का सांगतो तुम्हाला, कारण हा, नुसतं ट्रॅफिक, नुसतं ट्रॅफिक, नुसतं ट्रॅफिक.
नुसता ट्राफिक.
म्हणजे तुम्ही तेवढ्या वेळात मुंबईला जाऊन येसाल परत, असं आहे. कारण इथून चाकणला जायचं म्हटलं तर कमीत कमी 2.5-3 तास लागतात चाकणमध्ये.
आरामशीर.
त्यामुळं तुम्हाला चाकणचा प्रवास दाखवतो, ट्रॅफिकही दाखवतो आणि मध्ये आधी आमच्या गप्पा. आणि आल्या आल्या संतोषला आत्ताच मी पिकअप केलं आहे. संतोष बसला आहे आता. आणि
एक तास झालं येऊन थांबलोय आम्ही इथं, याची वाट पाहतोय, याला कॉल करतोय.
नाही नाही नाही, अध्यक्षमध्ये.
मी तुम्हाला कॉल लिस्टही दाखवू शकतो.
हां,
20 कॉल केले असतील यानं, शेवटचा कॉल उचलला आणि आलो म्हणे. आत्ता आला एक तासानंतर.
म्हणजे आम्ही 7:30ला आलो आणि आता हा संतोष 8:45ला खाली आला आहे.
नुसता उशीर करतोय, टाइमपास करतोय. हा.
म्हणजे आता आम्ही ह्याची शिक्षा संतोषला देणार आहे. पण तो आल्या आल्याच असा म्हणला नाही, <laughs> त्यामुळं नाही.
<laughs> नाही. बरं, अशा प्रकारे प्रस्थान करू.
प्रस्थान करूया. आम्ही आता खूप ट्रॅफिकमधून भोसरीला पडलेलो आहे. भोसरीच्या पुलावर आहे आम्ही आता. मध्ये मध्ये खूप ट्रॅफिक असल्यामुळं काही असं मधलं व्हिडिओ काढता आलेला नाही आहे. आज आहे बुधवार आणि थोड्याच दिवसांनी आपले बाप्पाचं आगमन होतं आहे आणि आम्ही खूप मज्जा मस्ती धम्माल करणार आहोत पुण्यामध्ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया,
आला रे आला.
बाप्पा आले. आता आम्ही
हे पण आमचे गणेश सरच आहेत.
पण नाही नाही नाही, मला विसर्जन करता येणार नाही.
विसर्जनाचं काय?
<laughs> नाही नाही, मला कसं विसर्जन करणार?
नाही का? आम्ही नवीन गणेशांना आणले असते.
हा, मला अरे माझे वाहनच आहे ना हे.
हॅलो.
सध्या संतोष जरा व्यस्त आहे.
नाही नाही, झालं, ठेवला.
नक्की संतोष तो कोणाबरोबर बोलत होता?
मित्राबरोबर.
हा, मित्राबरोबर बोलत होता. आज आमच्याबरोबर
आकाश.
असं एक सेकंड थांबून मित्र म्हणणं म्हणजे कोणता मित्र?
आकाश बरोबर.
हा,
आकाश नको, आताच रिसिबल दाखवू.
तो अगं फोटो कुणाच ठेवलाय फोनवरती?
अरे वा.
बापरे,
ते फोटो चेंज होतो एका एका मिनिटाला.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. बघा,
कसला भारी मोबाईल बघले की एक एक मिनिटाला ऑटोमॅटिक चेंज होतंय.
कसला भारी मोबाईल आहे, ऑटोमॅटिक चेंज होत आहे.
लॉक केलं की चेंज.
ठेव का आहे का तुमच्याकडे?
लॉक केलं की चेंज. नाही नाही नाही, आपल्याकडे तसा फोन नाही आहे आपल्याकडं.
हे, आमच्याकडे लॉक केलं का बंद पडून जात, <laughs> परत चालू करायसाठी ऑन करावं लागतं.
हॅलो. हां.
ऑन करायला लागतोय.
हो चालेल चालेल. तुझं तुझं आवरलं की मला, तुझं आवरलं की फोन कर मला. चालेल.
हा, कुठं भेटणार आहे तुम्ही संतोष? कुठं भेटणार आहे?
काय विषय आहे संतोष?
इंडोस्कोपवरती.
अरे वा, आवाज
बर बर, ठीक आहे ठीक आहे. बघा बघा बघा, हे ट्रॅफिक बघा. आता आम्ही भोसरी सोडलंय आणि बघा झाली सुरुवात भोसरीचं ट्रॅफिक.
भोसरीचं ट्रॅफिक.
असं वैताग होतो, असा कंटाळा येतो ना, म्हणजे असं काय सांगायचं तुम्हाला, भयानक ट्रॅफिक वैताग येतो. आणि आपल्याकडे असे काय काय असे फार
सगळ्यात जास्त कंटाळा संतोषला येतोय.
तर कारण मागं बसलेला असतो,
आणि झोपी बी जात तो.
झोपी जातो. आणि बघा तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हा 8 लाईन रस्ता होणार आहे, खूप मोठा रस्ता होणार आहे, हा मंजूर झालेला आहे.
भोसरीचा.
हो, नाशिक फाटा ते आपलं राजगुरुनगरपर्यंत खूप मोठा रस्ता, 8 लाईन रस्ता होणार आहे.
ओके.
संतोष, तुला माहीत नसेल तर हे माहीत करून घे.
बरोबर.
आणि ह्याचाही सर्वे आपण केलेला आहे 8 लाईनचा, खूप मोठा रस्ता होणार आहे. आणि जागा ॲक्वायर पण झाल्यात बऱ्याच ठिकाणी. खूप मोठा रस्ता म्हणजे हे ट्रॅफिकचं काहीतरी विषय मार्गी लागेल आपल्याला, म्हणजे आपण असं सुसाट जाऊया. आता काय करायचं आहे ट्रॅफिकला बघा.
गणेशांना गणपतीचं एक गाणं म्हणा की, गाणं म्हणू.
गणपतीचं गाणं
आमच्या बाप्पानं काय, आमच्या पप्पानं गणपती आणला.
ते आणला
पुढे
नाही आठवत आता.
<laughs> वय झालं ना.
<laughs> वय झालं आता. नाही, वय झालं नाहीये, पण आता ते आठवत ना. आता हे बघ ना, ट्रॅफिक किती आहे आता, काय आहे ट्रॅफिक? अरे काय, बाहेर पडलो, एक 12-13 मिनटं ट्रॅफिकमध्ये होतो, त्यातून असा एक असा श्वास सोडला मी आता.
<sighs> आणि दुसरी गोष्ट, लवकरच गणपती येणार आहेत, तर गणपती विकत घ्यायला जाताना आपले लाल मातीचा गणपती किंवा पाण्यात विरघळणाऱ्या मातीचा गणपती असे गणपती घ्या. प्लास्टर ऑफ पॅरिस वगैरे असे गणपती घेऊ नका, विनंती, कारण ते पाण्यामध्ये विरघळत नाही, पाण्यामध्ये प्रदूषण होतं त्या गोष्टींमुळं.
आपलं पर्यावरण आपल्यालाच वाचवणं आहे. आणि विशेष म्हणजे एक काम करा, जे लोक घरात गणपती बसवतायत तर पोषक मातीचा गणपती आणा आणि त्याचं विघटन झाल्यानंतर एखाद्या कुंडीमध्ये ती माती टाका आणि त्याच्यामध्येच रोप लावा. यामुळं काय होईल, 11 दिवसाची आपली भक्ती पण पावल आणि आयुष्यभरासाठी गणपती बाप्पा त्या रोपाच्या पद्धतीनं आपल्या घरी पण राहतील. एका ह्याच्यात दोन गोष्टी आपल्याला करता येऊ शकतात.
छान छान छान.
Thank you, thank you.
Traffic तर आता नाही आहे, पुढं माहीत नाही. फक्त संतोष एक तास उशीर आल्यामुळं आपल्याला एवढा उशीर झालाय आपल्याला आज.
हे माहित आहे का,
8 वाजता आलो तुम्ही, 8.
याला ऍक्च्युली पॅनल्टी लावायला पाहिजे. याला बोलवलं होतं आपण सकाळी 7
पॅनल्टी.
नेहमीप्रमाणे
वाजता.
तुम्ही आले 8:30ला, मी आलोय 8ला.
काय या पाय ते खाली CCTVची फुटेज टाकेल मी व्हिडिओ मध्ये. तासभर गाडी लावून होती तिथं.
हा, तासभर आम्ही खाली तिथं.
ते कॉल रेकॉर्डिंग लावल ते अलगशे आणि ते कॉल रेकॉर्ड दाखवल ते बी अलगशे.
हा, ते पण वेगळं.
हा,
संतोषमुळं आज आम्हाला खूप उशीर झालेला आहे.
हे बरोबर नाही संतोष. अशानं कसं आहे,
आणि आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं म्हणलं ना तर एक विषय, संतोषकडे आपली पार्टी पेंडिंग आहे, एक खूप मोठी पार्टी पेंडिंग आहे.
हा लग्नाची
अरे क्या बात आहे,
या घरी जेवायला पुरणपोळी,
त्यानं सोयरीक ठरल्याची पार्टी दिली नाही, तुम्ही लग्नाची मागू लाव.
बघा लग्नाच. आणि परत काय म्हणतो, या घरी जेवायला पुरणपोळी.
पुरणपोळी.
आणि तर आमच्या आणि श्रावण संपलाय आणि म्हणतोय पुरणपोळी.
व्हेज करायचं तुम्हाला? व्हेज खायचं ना?
तू डब्बा तरी आणून खाऊ घातलंस का रे? पुरणपोळी खाऊ घालतो म्हणलं.
श्रीखंड पुरी कर येणार आहे एक दिवस.
अरे बाबा,
बरं तुम्ही सांगा काय करायचं.
तू तू फक्त बाता मार.
नाही बाबा, आम्हाला घरी जायचंच नाही जेवायला.
हा,
आम्हाला आज ते वराडी वगैरे कुठं 7-12 कुठं 8-12 अशा हॉटेलमध्ये नेऊन आम्हाला तू आज मस्त मध्ये हे कर.
मस्त वांग्याची भाजी, त्यानंतर शिरा, त्यानंतर बाफल्या,
हा, शिरा, हा
वरण, असं मस्त.
ते हॉटेलमध्ये गेल्यावर आपण करू ऑर्डर वांग्याची हा शेवभाजी.
खानदेशी वगैरे असं बघून हे करू आपण. मला माहिती आहे ते तुझ्या सर सारखं तू बी कल्टी मारतोस म्हणून.
आता मी नाश्त्यासाठी थांबणार आहे. आम्ही एकदाही थांबलो होतो एकदा इथं. तर हॉटेल संस्कृती खूप मस्त हॉटेल आहे, भारी हॉटेल आहे.
ज्यांच्या बॅनरवरती तात्या विंचू आहे.
हां, त्यांच्या बॅनरवरती तात्यांचो आहे, खूप भारी आहे.
<laughs> गाणं म्हणू.
हां, बाबा नाही, तसं नाही.
नाही, गाणं बनवायचं.
तुझा आत्मा माझ्यात, माझा आत्मा तुझ्यात, असं हॉटेल आहे संस्कृती म्हणून. खूप मस्त हॉटेल आहे. आम्ही मागच्या वेळेस नाश्ता केला होता इथं.
नावाप्रमाणेच एकदम असं ऑथेंटिक जेवण, नाश्ता वगैरे इथं मिळतो.
हो, खूप छान आहे.
लास्ट टाइम आम्ही ज्या वेळेस खाल्लं होतं खूप छान चव होती आणि विशेष म्हणजे त्याचे जे ओनर आहेत ना, त्यांचं बोलणं वगैरे एकदम व्यवस्थित आहे. येतात, तुम्हाला विचारतात की बाबा कशी चव आहे, काय नाही, काही इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे का, इथपर्यंत ती फॉर्मॅलिटी करतात. सो बेस्ट आहे. आणि त्यानंतर त्यांचा जो स्टाफ आहे तो पण कॉपरेटिव्ह आहे. विशेष म्हणजे तुम्हाला फक्त वर नजर करून बघायची वेळ आहे, ते लगेच येतात की काही पाहिजे का म्हणून विचारतात.
काय पाहिजे, छान आहे, छान आहे.
चव पण चांगली आहे. सो प्रेफर करा.
आम्ही आता नाश्त्याची ऑर्डर दिलेली आहे. संतोषचा आवडीचा पदार्थ मेंदूवडा आणि इडली. आणि आम्ही नेहमी ॲक्च्युली आम्ही दोघं सेम खातो, म्हणजे मिसळ तर आम्ही आवडीचीच मिसळ तर आम्ही आवडीनेच खातो.
व्हेज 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 आमच्या दोघांचं सेम.
हां, सेम असतं आमचं एकदम बेस्ट. आम्ही दोघंही व्हेज आहे. हां, आणि 3 प्लेट सांगितल्यात. आता सारंगचं माहीत नाही तो काय खातो ते, पण त्यालाही सांगितलेलं आहे आम्ही तसंच. बघूया टेस्ट आता. मागच्या वेळेस मिसळ खालते आम्ही इथं, मिसळ खूप भारी होती. आणि आता फक्त इडली आणि मेंदूवड्याची टेस्ट बघूया कसं आहे. आता आम्ही हे बघा, हे माणूस बघत पण नाही, आलो की लगेच सुरुवात करतो खायला. बघा, आम्ही तरी संतोष आम्ही दाखवतोय काय आहे ते, आणि हा माणूस दाखवत पण नाही. बघा, हो बघा, हो बघा, हो बघा, हो बघा, दाखवून ठेवलं. हो बघा, बघा बघा बघा, तर सुरुवात केली आहे आम्ही दोघं. बघा, आता जस्ट आमचं काम झालं आहे आणि आम्ही आता परत परतीच्या वाट्याला निघणार आहे. पण जाता जाता आम्ही थोडंसं भोसरीत जाणार आहे. संतोषचा एक मित्र येणार आहे तिथं, तर आम्ही त्या मित्राला भेटायला जाणार आहे. खूप जुना मित्र आहे संतोषचा. संतोषचा म्हणजे जिवलग मित्र आहे, शाळेचा मित्र आहे. त्याच्या ज्या कॉलेजमध्ये होता एकदम जुना मित्र, त्याचं शिक्षण असं एकत्र झालेलं दोघांचं. तर आम्ही त्याला भेटायला जाणार आहोत. कारण हां, म्हणजे भेटायला जाणार आहे मी संतोषच्या मित्राला.
भेटा नाही घ्यायला घ्यायची त्याला.
तर सध्या सारंगनी मौन व्रत धरलेलं आहे. नक्की मित्राला जायचं आहे का म्हणजे असं त्याचं म्हणणं आहे. आमच्या या गोष्टीवर खूप वाद झाला की मित्र का, म्हणजे असं थोडा वाद झाला आमचा. त्यामुळं मग तो जरा शांत बसला सारंग, की गेल्यानंतरच कळेन की मित्र आहे का. संतोष तर हसतोय, तो आता बऱ्याच वेळ असा नाही नाही करत होता, पण बघूया आता.
मी माझं प्रमोशन करतो. माझ्या इंस्टाग्राम चॅनलवर असे सुंदर सुंदर माऊचे फोटो टाकलेले आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. <laughs> फ्लाइंग मॉन्क नावाने आहे चॅनल.
म्हणजे फॉलोअर्स वाढवले मी.
नाही असे काही ठीक आहे, वाढतील वाढतील. नाही, आपण फक्त एक कसं एक मस्त आपला एक एन्जॉय म्हणून, आपल्या एक जुन्या आठवणी म्हणून आपण हा व्हिडिओ करतोय. आपल्याला असं काय लाईक मिळावं किंवा काय असं ह्या आमचा हेतू नाही आहे त्यातमध्ये.
नाही.
फक्त आम्ही ज्यावेळेस म्हातारं होऊ, हा आम्हीच बघणार,
हा, तेव्हा आमचे व्हिडिओ आम्ही बघू आणि आम्ही काय येडेपणा केला त्याच्यावर आम्हीच हसू.
आम्ही हसू. आम्ही आमचे जे काही मुलं असतील किंवा नातवंड असतील, आम्ही त्यांना हा व्हिडिओ दाखवणार की आम्ही काय काय करत होतो. हां,
म्हातारपणात आम्ही गेट टुगेदर करणार आणि मोठ्या स्क्रीनवर हे व्हिडिओ लावणार.
व्हिडिओ लावणार आहे आम्ही.
<laughs>
फक्त आमचा हा एक उद्देश आहे की बाबा आम्ही लहान, आम्ही बाबा ह्या वयात आम्ही काय पराक्रम करत होतो, आम्ही कुठं फिरलो काय, हे आम्ही असं दाखवतोय.
लहान म्हणजे अजून कवर लहान म्हणायचं.
लहानच असते रे माणूस.
लहानच असतं रे संतोष, फक्त मन
तुमचा मुलगा लहान आहे, 10वीला आहे तुमचा मुलगा.
हा, जबाबदाऱ्या माणसाला मोठं करतात.
नाही रे, मन वाटत का.
माणूस हे लहान बाळच असतं.
फक्त आता आपल्याला पिंपरीला जाऊन फक्त बघायचं आहे की आपल्याला संतोषचा मित्र आहे का कोण आहे, फक्त हे आपल्याला चेक करायचं आहे.
हा
आणि हा कोण आहे ते, आणि हे मी दाखवणार आहे.
हा, कोण आहे हो? हा, आणि मुलगी असेल तर ओ स्त्री कल आणा म्हणून आम्ही निघून जाणार. <laughs>
<laughs> पार्ट 2.
हा.
अरे सारंग, हे कोण बसले गाडीमध्ये? अरे संतोष कुठे गेला?
<laughs> संतोषचा आकाश झालाय <laughs> काम करू करू.
अरे <laughs>
आहे संतोष बी आहे.
I I I I I I Santosh आहे. आणि आपण सांगितल्याप्रमाणे संतोषचा मित्र खास भेटलेला आहे. आणि हा मित्रच होता, म्हणजे आम्हाला थोडा डाऊट आला होता की नक्कीच मित्र आहे का म्हणून, पण खरोखर मित्रच आहे.
हा, मित्रच होता.
हा जिवलग मित्र बरं का, असे शाळेतले मित्र आहेत दोघे जण.
मित्रच आहे, मित्र.
आणि दोघांचं खूप प्रेम आले आले असे गळ्याला गळ्या भेटलीत आणि असं एकदम ते काय घाम पुसतोय, गळ्याला गळ्या पुसलेलं
आपण
नाही, रडतोय रडतोय रडतोय, अश्रू पुसतोय.
नाही, रडतोय रडतोय तो.
मित्र भेटल्यानंतर
हा मित्र भेटल्यामुळं संतोषला
इंटरव्ह्यू घ्या. संतोष, काय वाटतंय आकाश भेटल्यानंतर आता? बोल.
आकाश म्हणजे आता मी सांगतो, आकाश, आकाश म्हणजे आकाश असं असं
हा,
फक्त आकाश.
हा म्हणजे असं असं त्याचं मन असं एकदम असं. संतोष बोल, अरे काहीतरी बोल.
आकाश बद्दल.
मला शब्द फुटत नाही आता बोलायला आकाशाबद्दल.
अरे बा,
फक्त त्याच्या डोळ्यातून फक्त ते पाणी फुटायला लागलंय.
मित्र आल्यामुळे आजची साईड वाजवणार म्हणजे वाजवणार.
क्या बात, क्या बात. हा, पण एवढे आकाश आल्यामुळे ना 10 मिनिटात साईट संपली आमची, 10 मिनिटात.
हा 10 मिनिटात आमचं काम झालं इथं एकदम भारी. कारण आकाश म्हणजे ते आकाश नावच त्याचं आकाश असल्यामुळे की असं
मूर्ती लहान, कीर्ती महान.
पण आकाशचं आजकाल पंक्चर झालं. निसता 1.5 महिना झाला रिप रिप पाऊस मारतोय तो.
अरे पाऊस मारतोय,
संतोष, पंक्चर काढून घे की राव त्याच.
कुठं फुटलंय बघ जरा.
बघ जरा, बघ ना, तर आपण ते पंक्चर काढून घेऊ एकदा. आणि आणि तसंही श्रावण महिन्यामध्ये पाऊस असतो रे.
जाऊ दे उगा, काय म्हणा नको, विनय सरला घेऊन येतील.
हा, आता काय होते, विनयला घेऊन येईल नाही तर.
चला, अशा प्रकारे निघूयात आता घराकडं.
घराकडे.
कडकडनं.
कोकणात सावंतवाडी.
नाही, सावंतवाडीला जायचं आहे पण मी जाणार नाही आहे, कारण आपल्या घरी गणपती असतात, त्यामुळं मी काही जाणार नाही आहे. आता ह्यांचं माहीत नाही हे जातात का नाही ते.
चला रे, कडकडनं चला.
मला काय माहीत नाही आहे, त्यामुळं बघू.
उलट कोकणातले गणपती याच्यापेक्षा बाहेर राहतात.
जाऊ दे.
कोकणात
आपण मराठी माणसं आहोत, आपल्या घरी गणपती असतात, त्यामुळं आपण
मग आपण घरा महाराष्ट्राच्या बाहेरच नाही जायला पाहिजे. मग मराठी माणसं आहे तर इथंच बसावं आपण.
महाराष्ट्रामध्येच आहे, पुण्यामध्येच आहे.
हम्म.
आणि सगळ्यांनी पुण्याचे गणपती बघायला या, खूप भारी असतात, खूप मस्त असतात.
हम्म.
फक्त पाऊस असेल तर येऊ नका, कारण
आणि दुसरी गोष्ट, आधीच्या सारखं जे होतं की लेझिम, त्यानंतर ढोल ताशा वगैरे, हे खूप थोड्या प्रमाणात राहिलंय. निस्ता धांगडधिंगा, डीजे बीजे हे बऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
डीजे डीजे खूप भारी. आणि आता सध्याच लोकांना सगळं डीजेच आवडतात, तरी सगळ्यांनी गणपतीचे डेकोरेशन डेकोरेशन बघायला या तुम्ही.
नाही हो, पुण्याची ओळख होती ती. ढोल ताशा म्हणजे पुण्याची ओळख होती.
आहे, ढोलताशा मिरवणुकीला असतात. तर हां हां, खूप भारी आहे.
त्याच्यातही फक्त सेलिब्रिटीचे चेहरे.
सगळ्यांनी या गणपती बघायला. आता आम्ही चाललेलो आहे घरी. आता आमचं काम झालेलं आहे. खूप ट्रॅफिक होतं चाकण, आता पिंपरी चिंचवडमध्ये आहे. चिंचवडमध्ये पण खूप ट्रॅफिक आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, सगळं ट्रॅफिक, फुल ट्रॅफिक आहे सगळं इकडं.
आमच्यासाठी पिंपरी चिंचवड पोलीस आलेले आहेत.
हां, पिंपरी चिंचवड.
आता आम्ही त्यांच्या मागं मागं जाणार.
आता आम्ही त्यांच्या मागं मागं नाही जाणार, गेला तो तर काही त्यांच्या मागं कुठं आपण जाणार आहे, त्यांच्या कुठं नादी लागायचं आपल्याला. आणि बरं ठीक आहे मित्रांनो, जर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट करा. कमेंटमध्ये ह्याचं पूर्ण नाव काय ते पण सांगा. अजून हा संतोष काय म्हणतोय? संतोष अयो बिजी पीपल. अय संतोष, अरे म्हण की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, सबस्क्राईब करा.
हे बा असं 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 आलं. हा हरण. <laughs>
मस्करीचा विषय आहे.
चला चला निघूयात.
चला.